नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. घरची डाळ आहे आपली, तर खरं सांगू का खूप टेस्टी आहे. दुकानातली डाळ खाल्ली आणि परत त्याच्यानंतर ही जर डाळ खाल्ली तर तुम्हाला ही डाळ खूप छान चवीला लागणार आहे. अगदी गुळमट गुळमट चव खूप छान. आणि रसाभाजी बघा, इथं मला सांडगं बनवायचं आहे. तर ह्या वर्षी मला सांडगं पण भरपूर बनवायचं आहे. आमच्या घरात सांडगं सगळ्यांना आवडतंय, खास करून मला परला जास्तीचं. सुकं सांडगं पण खूप छान होतं. कांदा टोमॅटो नेहमीचे जे मसाले वगैरे वापरतो, लसूण ठेचून किंवा आलं खोबरं जरी घातलं तर एक नंबर असं सुकं सांडगं लागतं. तर मळ्यातल्या ज्या आत्या वगैरे येतात ना आमच्यात कामाला, त्या तर सर्रास करून आणत असतात बघा. खूप छान लागतं मळ्यामध्ये तर सांडगं. तर मटकी म्हणजे मटकी वगैरे मी आणून ठेवले, तयारी केलेली आहे. म्हटलं चला आधी जे काही पापडं कुरवड्या आहेत ते संपवा, त्याच्यानंतर सांडगं बनवावं. तर हे गेल्या वर्षीचं सांडगं आहे, अगदी व्यवस्थित वाळून जर ठेवलं वर्षभर काही सुद्धा होत नाही. कांदा टोमॅटो लसूण खोबरं आलं नेहमीचे मसाले शेंगदाण्याचं कूट हे सगळंच घालायचं आणि नेहमीप्रमाणे छान सांडगा आधी भाजून घ्यायचा. तर परीच्या डब्याला आज तुरीचं डाळ कांदा करणार आहे. आज सई काय शाळेला जाणार नाही, कारण की महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी सईचे म्हणजे डॉक्टर येतात पुण्यावरून, तर आधीच नंबर लावलेला असतो ना. तर तिचं दाताचं काम चालू आहे, तर असं दोन वर्ष चालणार आहे तिचं. तर आज काय करतात काय मला माहीत नाही, पण सकाळी नऊ वाजता खूप लवकर जायचंय. म्हटलं स्वयंपाकच तयार करावी. आणि सगळ्यांचाच काल महाशिवरात्रीचा उपवास होता. एरवी आमचा असेल तर काय नाही, इतकं गोड करायचा हट्टास करत नाही, पण सईपरी केलेत ना तर त्या त्यांच्या माहितीसाठी आणि मोठे झाल्यावर म्हणतील ना आई आम्ही हे उपवास केलं होतं आणि बारं सोडण्यासाठी हे पदार्थ केले. सांजा करायचं चालू आहे. बऱ्याच ताईंना सांजा म्हणजे काय हे काही कळालंच नाही. सांजा म्हणजे बघा जे आपलं खपली गहू असते ना, ते गहू आहे ना गिरणीमध्ये म्हणजे ओबडधोबड बारीक करून घ्यायचं, जसं की रव्यापेक्षा थोडं मोठं चाळण असते, चाळणनुसार बघा. आणि त्याच्यामध्ये थोडं पीठ आणि काय बारीक पडतं काय मोठं पडतं चाळणी करून अगदी व्यवस्थित दोन प्रकारे काढावं लागतं. खूप कुटाणा आहे, पण पौष्टिक खायचं आहे म्हटल्यानंतर एवढं कुटाणा करावंच लागतंय. आणि घरची गिरणी आहे तर काय वाटत नाही मला. तुपात भाजून सेम आपल्या खिरीसारखं बनवून घेतलेले, खूप छान लागतं खाण्यासाठी. जसं रवा भाजतो ना सेम त्या पद्धतीनं भाजून घ्यायचं. ओलं खोबरं तूप गूळ वापरायचं. तर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. चीक रात्री जे काढलं होतं तुम्ही बघू शकता, आणखीन सुद्धा लाल भडक असं पाणी निघाले. शेवटी खपली गहूचं गुणधर्म लाल कलर हा निघतच असतो. चिकावरचं सावकाश अगदी पाणी काढून घेतलेले, तर तेच पाणी बघा झाडांना मी घालते. तर जस जसं पाणी काढेल तस तसं खाली चीक असतं. खालचं चीक जेव्हा राहतं ना पाण्यामध्ये त्यावेळेस मात्र अगदी हळूवारपणे पाणी काढून घ्यायचं, कारण की बघा हे जे पांढरं पांढरं पडतं ना त्याच्यामधून चीक पण जाऊ शकते, पण अजिबात ह्यात चीक मी घालून दिले नाही. जे काही चीक आहे ते अगदी तळाला लागू नये. हे बघा असं फेसाळ आहे, तर सगळं चीक काढायचं माझं चालू आहे, पण मला थोडंसं डाऊट येते की थोडं थोडं कण पडत आहे चिकाचे, त्यामुळे एका पाटीत पाणी मी तसंच काढून ठेवणार आहे आणि परत त्या पाटीतलं पाणी अगदी नितळून घेणार आहे, कारण की त्याच्यामध्ये एक दोन कुरडीचं तर चीक गेलं असणार आहे. त्यामुळं थोड्या वेळानं मी परत ते पाणी नितळून काढून त्यातलं चीक काढणार.
चुलीवरती शिजायला ठेवलं होतं सांजा. हे बघा एकदम मस्त सुटसुटीत असं तयार झालेलं आहे. चपात्या बनवून घेतला, लागलंच त्याच तव्यावरती डाळ कांदा बनवून घ्यायचं चालू आहे. माझं फेवरेट जर बोललं तर डाळ कांदा खूप फेवरेट. जेव्हा केव्हा आम्ही बाहेर वगैरे असं जाऊ ना, माझी एक प्रखर इच्छा असते चपातीवरती डाळ कांदा घालायचा. ओलवती चपाती खूप छान म्हणजे खूप छान लागते. लहानपणी आम्ही आषाढ महिन्यात गुळोबा खेळत ना, त्यावेळी शंभर टक्के मी भाजी घेऊन जायचीच. तर इकडं बघा पूर्ण चीक मी काढून घेतलेलं आहे. इतकं घट्ट बसतं ना, पूर्ण ताकद जरी लावलं तर चीक अजिबात निघत नाही. ताकद लावून आपलं पूर्ण चीक एकवटून घ्यायचं. तर चिकाचं माप कुरड्यासाठी पाणी कसं घ्यायचं हे मी सांगते आता. माझे ट्रिक मी तर असं करते. तर जेवढं चीक आहे का एका पातेल्यात काढून घ्यायचं. भले भांडे पडू काही हरकत नाही, पण चुकायला नको. खूप आपण कष्ट घेतलेलं असतं ह्याच्यासाठी. तर एका पातेल घ्यायचं, त्या पातेलमध्ये चीक घालायचं, चीक मोजून घ्यायचं. तर मी एक आयडिया केली, आता पातेल का भरलं नाही तर बोटाचं माप गेलं, माप घेतलं मी, चार बोटं शिल्लक होती इतकं पीठ होतं. तर हेच पातेल्यात मी पाणी मोजून घेणार आहे. जसं की बघा एक कुरड्यासाठी मोठं पातेल मी चुलीवरती ठेवले. हे बघा चार बोटाच्या एक बोट मी जास्त पाणी घेतलेलं आहे. एक बोट पाणी थोडंसं काढून घ्यायचं उकळल्यानंतर, म्हणजे जर आपल्याला डाऊट आलाच तर घेता येईल पाणी त्या हिशोबाने, म्हणजे एक कपभर जास्त, एक कप किंवा एक वाटी समजा. तर हे पाणी आहे का उकळून द्यायचं. पाच ते दहा मिनिटात पाणी पूर्ण उकळून जातंय. पण हे एक लक्षात ठेवा ताईनो, बरेच ताई ट्राय केले होते पापड, त्यांचं थोडंफार चुकलेलं आहे. कधीही पाणी उकळल्यानंतरच मीठ पापड खार टाका, मगच पीठ टाकायचं. तुम्ही जर घाई केलं फोडं आलेत म्हणून टाकला तर बिघडू शकते. तर हे बघा पीठ मात्र मी चुलीवरनं खाली पातेलं खाली ठेवले आणि मग हळूहळू मी आता ओतून घेणार आहे पीठ, जेणेकरून घोटाळा होणार नाही. तुम्ही पण जर नवशिक्या असेल किंवा भीती वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसवरती किंवा चुलीवरती पातेलं ठेवू नका चीक ओतू. तुम्ही डायरेक्ट खाली जमिनीवरतीच ना ठेवा पातेलं आणि बिनधास्त चीक वता. एवढं मात्र लक्षात ठेवायचं, एकसारखं हात हलवायचं, जणू तुमचं शोल्डर दुखू किंवा नको, पण एकसारखं एकसारखं म्हणजे एकसारखं. हीच प्रोसेस सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण की जेव्हा आपण चीक वतो ना त्याच वेळेस गुटड्या शंभर टक्के होण्याची शक्यता असते. चीक वतून पूर्ण घेतलं, त्याच्यानंतर हलवलं, परत त्याच्यानंतर मी चुलीवरती ठेवलं. हे बघा एकसारखं मी कंटिन्यू दहा मिनटं तरी बघा मला हलवायलाच गेलेलं आहे. तर विरुद्ध दिशेने परत खालीवर खालीवर मधून कसं वाटेल तसं तुम्ही, म्हणजे तुम्हाला कसं कम्फर्टेबल वाटेल त्यानुसार तुम्ही चीक फिरवून घ्या. हे बघा एकही सुद्धा गुठळी होऊ दिलेले नाही आहे मी. तर साईडला तुम्हाला पाणी दिसते का, तेवढंच पाणी मी बाजूला काढलेली मापातलं. तर कारण की एक बोट मी जास्त पाणी घेतले होतं ना, तर गार पाण्याने हात बुडवून घ्यायचा आणि जे काय पीठ साईडला लागलेलं होतं ते सगळं पीठ आता एका ठिकाणी जमा करायचं, जेणेकरून आता आपल्याला वाफ काढायची आहे. आणि चुलीवरचं पण जाळ थोडंसं कमी करायचं आहे, अगदी कमी म्हणजे कमीच ठेवायचं आहे. मंद आचेवरती हे शिजून द्यायचं आहे. आता सध्या बघा पीठ कच्चं असलं की कसं दिसत असतं, पटकन वळखायला येतं, अगदी पांढरं शुभ्र वेगळं दिसतो हे पीठ.
पण कच्चं आहे. तर इकडे बघा पीठ शिजून द्यायचं आणि तसंच माझं इकडे कामच चालू, जसं की कपडे धुवायचं. पण पाच पाच मिनिटाला कितीही तुम्ही दुसरं काम जरी करायला घेत असलात तर हे हे बघा, जसं मी चाटू आता चाटून हलवते त्याच पद्धतीने पाच पाच मिनिटाला पूर्ण पीठ एकजीव करायचं आहे. हे दाखवण्याचं तात्पर्य तुम्हाला हेच आहे की एका ताईंचे पापड बिघडले होते ना, तर तुम्ही कुठलंही काम करा, गडबड करायचं नाही. अर्धा अर्धा तास अर्धा तास तर फुलं लागतोच. तर पाच पाच मिनिटाला चाटू फिरवत राहायचं. पीठ शिजले की नाही हे ट्रिक, जर गोळी करून पाण्यात टाकले तर पाण्यात बुडाले की गोळी आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि हातात पण सहजरित्या गोळी येते. तर ह्या पालावरती ना मी कुरवड्या करायला घेणार आहे. तर बरोबर अर्धा तास लागला मला पीठ शिजवायला. मी बिलकुल गडबड केली नाही. तेवढ्या वेळात मी भांडी घासून घेतली, कपडे धुवून घेतली. फक्त पाच पाच मिनिटाला बघा चाटू मात्र मी फिरवत गेलेले आहे. तर ताईंचे पापड बिघडले होते, मला खूप वाईट वाटलं. तुम्ही एकतर गडबड केलात, पाच पाच मिनिटाला तुम्ही ते पापडाचं पीठ हलवलं नाही आहे, हे मात्र शंभर टक्के आहे. किंवा तुम्ही पाणी उकळल्यानंतर तुम्ही चीक घातलं नाही. आणखी एक तुमची चूक ही झाली असेल, तुम्हाला जर पीठ घट्ट असं वाटलं असेल म्हणून तुम्ही परत त्याच्यावरती गरम किंवा गार पाणी घातलं असेल तेव्हाही तुकडे पडू शकतात. जे काय प्रोसेस आहे चीक कच्चं असतानाच करायचं, कुरड्या असो किंवा पापडाचं पीठ असो. तर माझं तर पीठ एक नंबर तयार झालेले, कसलं जोर वगैरे बसला नाही, अगदी हलक्या हाताने मी कुरवड्या घातलेल्या आहे. तर बघू शकता एक नंबर अशी आपली तार पडते. ह्या पद्धतीने करा, तुमचं कसलंही चुकत नाही. पाण्याचं माप मात्र एकदम अचूक सांगितलेले मी. सई जाताना सांगून गेली होती दवाखान्याला की मला पीठ पाहिजे, तर आजीने थोडंफार पीठ काढलेलं आहे. तर पातेल्याला काही इतकं लागलं नव्हतं, इतकं तर नॉर्मल लागणारच की. तसंच झाडांना पाणी घालून घेतलं आणि जेवायला बघा सगळेच बसलेलं आहे. दवाखान्यात यायला सईला एक वाजले, सगळेजण मिळून जेवायला घेतलं. खरंच आज जेवण खूप म्हणजे खूप आज पोटभरीचं जेवण झालं. तर तास दोन तासानेच आपल्या कुरवड्या अगदी अलगद असं मी उचलून ठेवलेलं आहे. मी त्या कागदाला अजिबात तेल किंवा काही लावलं नाही आहे, असंच कुरवड्या घातलेल्या होत्या. पीठ शिजलं का कसलंच टेन्शन येत नाही. तर अख्खा दिवस माझा आज कामातच गेलेला आहे. असं काही काम करायचं म्हटलं की खरंच खूप कंटाळा येतो. आणि फरशी वगैरे तर बघा कुरवडा केल्यानंतर मी पुसून घेतलं. आईचं एक म्हणणं असते की अश्विनी, जर एखादं काम आपलं नवीन करत असेल तर एक्स्ट्रा काढत जाऊ नको, पण दररोजची जी सवय पडली आहे ना तर ती सवय खूप घाणेरडी आहे. दररोजच स्वच्छता करायचं म्हटलं का ना चैन पडत नाही आपल्याला. तर हॉलमधलं बघा सोफा कॉट नीटनेटकं करावंच लागतं, कोणी घरी येतं जातं. आता कसं झालं माहिती आहे का, यूट्यूबच्या माध्यमातून घराकडे आपल्या कोणी येतं भेटायला किंवा सहज कधीही कोणीही येतं, त्यामुळं ना मला किती जरी कामाचा लोड पडला तर हॉल तर शंभर टक्के नीटनेटकं ठेवायचं मी प्रयत्न करतच असते. आणि दिवसभर सईपरी हॉलमध्येच असतात, त्यामुळं कचरा भरपूर असतो, काय तर काय त्यांचं बनवणं चालू असते, त्यामुळं तर पूर्ण हॉल घर. संध्याकाळचे बघा सव्वा पाच वाजलेत. तर बागेत चिक्कू दोन तीन दिवस झाले इतकं पडतायत ना, खूप असं पडतायत, का पडतात का माहीत नाही. ओ गेले का?
भरटली भरत.
परी आली. पाच वाजले, सव्वा पाच वाजले की नाही?
आवाज
आणि इतके चिक्कू पडलेत ना, झाडांना पाण्याला काही कमी नाही, खताला काही कमी नाही, किती त्याची निगा राखतोय तरी पण चिक्कू इतके पडत ना, तुम्हाला दाखवते. असे चिक्कू पडायला हे हे बघा दिसतात का तुम्हाला? तर ह्या बाजूला परत इकडं. आणि आईंना आईनी ना चांगले एक पन्नास भर चिक्कू तिथं मोटरीजवळ ठेवले असतील, इतके चिक्कू पडलेत. तुम्हाला सगळीकडे चिक्कू चिक्कू दिसतील. हे बघा सगळीकडे चिक्कू चिक्कू, झाडाला चिक्कू तर इतके लागलेत ना, पानास एक फळ आहे. हे बघा भरपूर असं आहे, पण का पडतात का माहिती, सगळं पाणी वगैरे असून. हे बघा, ए गेलती का सहलीला?
नाही, पुढच्या ह्याच्याला, पुढच्या आठवड्याला.
का का बरं का बरं कॅन्सल झाले?
चौथीच्या मुलं, चौथीच्या नेली की आधी जाऊन सगळ्या बस,
Bye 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 bye, किती राग आला ग.
सगळ्या बस नेल्या आम्हाला.
तुम्हाला नेलंच नाही दहा रुपये घेऊन सुद्धा. हा. <laughs> आणि सकाळी बागेत बघा सगळीकडे असं पाणी वगैरे घातलंय. हो
करण्याची ती गोष्ट सापडणार ना, आणि मला माझी पण माहितीच होती.
ना
मग बहीण बहीणनी मागाडे बहीणकडनं दुसरे दुसरे हिने घेतलेत.
बर बर
हो, जा म्हणजे शास्त्रज्ञ पण आहे आणि जादुई गोष्टी, परिकथा आणि विनोदी कथा.
हं होय.
मी विनोदी कथा घेणार.
आणि हे बघा पालवी पण फुटले, चिक्कू पण भरपूर. हे बघा दिसतात का? पण काम आहे चिक्कूच गळा लागलेत का नाही? सोड. आणि इतके भारी हे बहिणी बहिणी आहेत ना, जायचं इतके छान खेळतात. आणि कुठे टोपल्यात झोप, कुठे ह्या हौदात झोप, असं करते दोन्ही दोन्ही. जा ना फ्रेश हो जा.
नाही, मला एकदम
पोरांचं असं असतं, आलं की नाही इथं चंगू गंगू पशी निवांत, आणि बरं वाटतंय इथं आल्यानंतर. तर ह्यांचं इथलं झाडून चारा पाणी सगळं झालं ह्यांचं. खूप दिवसांनी बघा अर्धा तास का होईना डोळ्या झाकलेले होते. असं सगळं ऐकायला येत होतं, पण डोळे उघडावं असं वाटत नव्हतं, खूप दमल्यासारखं झालं होतं. आपण काय करतो, नवीन काम करायचं असलं की सकाळपासून म्हणजे पहाटेपासून अगदी अरी पडून जातो ना, मग थोडं दमल्यासारखं. परत नळाला पाणी आलं होतं, पाणी पण आज भरपूर उशीर होतं, बरं झालं थोडंसं गोडं पाणी आपल्या झाडांना पण द्यायला पाहिजे. उन्हाळा पण भरपूर आहे आणि कुरवड्याचं वगैरे करायचं जर म्हटलं भरपूर अशी भांडी असतात, खरकटी असतात, जेवायला वगैरे सगळं करायला आम्हाला उशीरच झाला. म्हणलं आता निवांत आता तुमच्याशी बोलावं. चहा केला आधी, चहा केल्यानंतर सगळी झाड झकट करून ना आपलं सर घर स्वच्छ असं झाडून घेतलं. परत भांडी आणि एक पातेल आहे ना जो आपण पीठ शिजवतो, थोडंफार खाली लागलेलं असतं ते लगेच निघत नाही, आणि काळं पातेल ठेवत म्हणजे लास्टला ठेवते थोडं, ते पण सगळं घासून झाले, भांडी वगैरे क्लिअर. तर म्हटलं आता गंगू संगूकडे यावं. अरे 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 माणूस बसवले आणि बसवले, सोड पाय बी तुटेल, सोड, खराब होते बाळा, खराब होते, सोड शाने. आणि एका ताईंची अशी कमेंट होते, नारळाचा भाव करून येत आहे. माझं तसं काहीच नसतंय. देवाला जेव्हा जातो आपण, आता आपण लांब लांबच्या देवाला जातो, किती पैसे खर्च करून जातो आपण, तेव्हा पैशाचं माप काढतो का? काढत नाही. मला फक्त एकच म्हणायचं होतं, आणखीन उन्हाळा लागायला किती अवकाश आहे, तर इतकं सगळं महागाई वाढली, मला फक्त हे म्हणायचं होतं, बाकीचं काही नाही. तर बघा चला आता आज पण चिक काढायचंय.
आणि थोडीशी ज्वारी भरायची होती आमची गच्चीवरती, ज्वारी पण आम्ही भरून घेतलं. ह्याने आल्यानंतर खालून घेऊन ना मग कणगीत वतून घ्यायचं आहे. तर चिक म्हणजे आता म्हटलं परी वगैरे आल्यानंतर असंही काय गेली नव्हती ना शाळेला, तर ते दाताचं ट्रीटमेंट आज काय केलं सांगतोय दाताला?
काहीच नाही, फक्त स्वच्छ फिट्ट केलं तिकडचं.
फिट्ट केलं दात. होय, दोन
दात नाही, दाताला लावलं, फिट्ट केलं.
आई केस खायला लागली.
होय म्हणजे स्क्रू फिट्ट केलाय तुझा लावलेला.
हा,
आई केस खायला लागली.
आणि काय होतं माहितीये का, दोन दात आहेत ना तिचे वरचे जे आहेत ते काढायचे होते, पण आम्हाला ते म्हणजे कधी बोललं होतं का,
आता आम्ही शनिवारी जाणार आहे.
शनिवारी आता बोलवले डॉक्टरांनी वरचे.
कधी पण ह्या महिन्यात जायचंय मग.
ग सई म्हणते आई घाण दात असतील, कारण की क्लिपामुळे ना ब्रश व्यवस्थित करता येत नाही, पण स्वच्छ आहे. हे बघा, हे दात काढायचे आहेत, हे एक दात काढायचंय आणि हे एक, हा
नाही, हा आणि हा.
ते काय काढायचं, वरचं काढायचं ना, दोन दात काढून मग काय करायचं, तारं बसवायची का?
डॉक्टरलाच माहित. आज बस होती, त्यांनी काढलेली पण तारं लावायला. ए थांबा, स्वतः चालले.
होय का. आणि आज ना छावा पिक्चर बघितलाय, इतकं वाईट वाटतंय. फक्त इतकंच की बघा, आमचं सांगोलचं जे मेन थिएटर आहे ते थिएटर पडलंय बंद. तर कशासाठी?
मोटर खराब झाली.
हम्म मोटर काय मोटर असते म्हणे थिएटरमधलं, तर ते खराब झाले.
आई ओके, स्वतः येते मांडीवर,
खराब होऊन पण मला वाटतं दहा पंधरा दिवस झाले असते. हे बघा मनाने सईच्या अंगावर चढा लागले.
स्वतः चालले.
नको हे करू, त्यांना एवढं लाडावर लावू नको, खराब होत्यात.
ओके ओके आले, ओके आले. आई ओके.
तर त्यामुळे ना मग सई पण एक आठ दहा दिवस मागं लागलेले, बाबा आम्हाला काही करा, छावा पिक्चर दाखवा. कुठल्या आईवडिलांना वाटतंच की आता दाखवावं, आता सगळेच बघतायत म्हटल्यानंतर.
मागच्या बुधवारपासून, शिवजयंतीपासून बंद आहे.
शिवजयंतीपासून आमचा शिवजयंतीचा प्लॅन होता, त्याच्या अगोदर दोन दिवस थिएटर चालूच होता, परत नंतर बंद पडलं.
तेच
मग बघा अगदी ओरिजिनल असं ह्यांनी मला क्लिप पाठवली होती ह्यांच्याकडनं माझ्याकडं. तर चार दिवस जरा सई म्हणजे आई एकटी एकटी का बघू नको, सगळे मिळून पिक्चर आपण टी व्हीवरती जोडून बघू. तर रात्री अर्ध बघितला, हां शाळा असते पोरींची, जागरण नको.
आमचा आजार राहिला यार.
परत मी दुपारी बघितलं, थोडंफार राहवलं नाही, इतकं मन म्हणजे असं काय सांगू तुम्हाला, जेव्हापासून ते शेवटचं थोडंसं सीन बघितलंय ना, तर अजिबात ना म्हणजे असं कर्म ना, तर ते येसुबाईला कसं वाटलं असेल, महाराणी येसुबाईला आपल्या, की आपल्या नवऱ्याचं असं करत असेल तसं करत असेल हाल.
ए गप ना. आई स्वतःच मांडी ठेवून बसली. ओ काय ग,
मी म्हणते एवढा हाल करायची त्यांना काय गरज होती. खूप वाईट, खूप म्हणजे खूप वाईट.
काय?
त्यांच्यामुळं ना आपलं महाराष्ट्र स्वराज्य होतं म्हणून सगळे बायका म्हणा वगैरे सेफमध्ये होत्या. तर अशा महाराजांना त्यांनी असं करायला न पाहिजे होतं. किती म्हणजे अवघ्या लहान वयात महाराजांना असं म्हणजे मरण आलं, किती दुर्दैवीची गोष्ट आहे ना, खूप दुर्दैवीची गोष्ट. म्हणजे ह्या पिक्चरवरनं मला एक स्वतःचं एक वैयक्तिक मत सांगते, सक्कं असो किंवा परकं असो, म्हणजे जवळच्या व्यक्तीवर जवळची आहे म्हणून अति त्याच्यावर विश्वास ठेवायला जायचं नाही अजिबात, कसलंच विश्वास ठेवायचं नाही. विश्वासानेच विश्वासघात केला, इतका मोठा घात केला, खूप मोठा घात केला. जेव्हा ते मीठ वगैरे टाकत होते ना महाराजांच्या अंगावरती, तेव्हा खरंच असं वेगळंच वाटत होतं. आधी आपण पुस्तकात ऐकलेलं होतं आणि आधी एक मालिका होती बघा अमोल कोल्हेंची, तेव्हा आम्ही मालिका बघायचो.
स्वराज्य रक्षक
हां, मग त्याच पिरियडमध्ये शेवटच्या ह्याच्यामध्ये बघा अण्णा आमचे एक्सपायर झाले, त्याच्या पुढचं काय मला बघायचं झालं नव्हतं पिक्चर, पण बघितलं नाही ते बरं झालं.
त्यात दाखवलं ना.
पण त्यात काय एवढं दाखवत नव्हते, आम्ही परत परत बघितलो की फक्त हे काढलं ते काढलं अवयव सांगत होते. पण ह्या पिक्चरमध्ये थोडंफार दाखवले, म्हणजे किती त्यांनी सहन केले आपल्या स्वराज्यासाठी.
परी परी आईला विचार, दोघी पण स्वतः माझ्या मांडीवर एक पुढे एक मागे.
शेवटपर्यंत त्यांनी ना स्वराज्य स्वराज्य म्हणतच राजे गेले. तर अगदी वाईट असं वाटते.
परी परी
त्यामुळं जास्तीचं कोणावरही विश्वास ठेवू नका, कोणही असं होते, कोणही असो वैयक्तिक, कोणही जवळचं असो. तर मस्त होता छावा पिक्चर. अर्धवट राहिलाय. सई म्हणाले की मी ऐका मी काय क्लिप टी व्हीवर म्हणजे मोबाईलवरती बघणार नाही, कनेक्ट करून टी व्हीवरती परीसोबतच बघणार आहे.
तुला पाहिजे?
तर बघणार तर बघणार, ठीक आहे. चला म्हटलं आता परला चहा दूध करून देते आणि चिक काढायला घेते आधी. आणि आज पण मला तांदूळ वगैरे भिजत घालायचं थोडंफार. तर हे बघा गहू आपलं छान भिजलंय आणि आधी पहिलं बिना पाण्याचं का नाही असं चांगलं चुरून घेणार आहे ते मस्त. मला वाटतं कालच्यापेक्षा थोडं कमी आहे चिक, पण ताकद तर ह्याला खूप लागते. आणि चाळणचं काढायला हे बघा असं पीठ पण घेतलंय. आज परी नवीन स्टाईलला खायले. आ चहा छान लागते का?
हा
आ मस्त.
होय.
आणि गटारे पिशवी
मग कुठं घालतो काय मग
कोणाच तर बाजूला आणायचं आणि घालायचं अंगणातच.
ऊन?
ऊन असायचं. वरलीकडलं ही न ऊन असायचं.
होय आई, तुम्ही म्हणताय घर जवळजवळ होती, मग ते आता सोनू आता एवढा राखलं तरी पण खात्या, एवढा राखून बी खात्या पापडा कुरड्या मोडून.
बाहेर उन्हात घालायचं, आत झोपायचं. किती पोरं खाते ते आम्ही काही लक्ष देत नव्हतो. कावत सुद्धा नव्हतं कोणाचं कोणाचं.
का बर का आई चाळण काढा, का बर कावत नव्हता?
कावत नव्हतं, कावत बी नव्हतं पोरास नाही काय नाही, काय ते खाते.
आ मग ती खात होती काय दुसऱ्यांचं?
जाऊ नको आहे आम्हाला.
आणि गहू कुठलं घरचं विकत आणत होतं.
मग विकत आणले म्हणून तरी लक्ष दे नाही
नाही नाही कावायचं नाही. नाही नाही पोरासनी विचार मम्मीला तू.
नाही.
हम्म.
तुमची पोरं त्यांची मोडून खात होती का ह्यानी ती?
आमची पोरं खायची, त्यांची पोरं आमच्यात खायची, पण आम्ही कावत नव्हतो.
होय परी, तुम्ही कुणाच खायला जाताय सोनू ग?
आम्ही इथलं.
आम्ही कावत नव्हतो कोणा.
मग आमची पोरं हा आमची पोरं कुणाला खायला जात नाही ते आता बायका लपून लपून करते ते आता.
आपलं आपलं
हा
बोलत कोणाला बोलत गेलं तर किती काय सांगते काय ब उमान बबलू तरी एका शेणाची सगळी त्याला थोडं असलं तर दाखवायचंच नाही, इथंच बसून खा बबलू म्हणायचे, नाहीतर बघ हे बनवून मला खायला दिलं नाही म्हणायचं.
एका वयाचे ह्यांचा मित्र बर का. किती वर्षाचं होतं माहिती उमेश भाऊ?
कोण
उमेश भाऊ दोन वर्षाचा असेल का?
काय
उमेश भाऊ तेव्हा म्हणतो होता तेव्हा किती वर्षाचं होतं?
हा वर्ष दोन वर्षाचं असेल की.
मग एवढं लहानपणी कळत होतं काय?
आणि बारक रांगत जायचं, ते ते यायचा दिलं नाही म्हणायचा. आठ नऊ महिन्याचं पोरग मग दोन्ही एका ठिकाणी खेळायची.
त्यांचा निकनेम बबलू आहे बरं का. आ?
होय, बापून भांड्याला जायचं, शैलाची आई म्हणायची लई मल चालला पोरगा गेलं बघ.
आ.
तर आपलं मनी प्लांट ना थोडं थोडं हे बघा ग्रो होतंय. तर आणता नाही ना, हे पूर्ण झाकलेलं होतं, आता पान उघडलं, मला टेन्शन होतं हे वाढते की नाही वाढते की नाही. अजून तर ह्याला मुळी कुठे दिसत नाही, पण मस्त आलेलं आहे. आणि चीक पण काढून ठेवलंय बघा मी. तर ह्यातलं उद्या चीक काढायचे. आणि आजचं चीक बघा इतकं निघालं आहे, जे फेस असेल आणि पाणी असेल ते वर येतं, जे मेन चीक आहे ते सगळं खाली तळाला येतं. लई झालं बघा, तुम्हाला सांगते, एक ह्याच्यापेक्षा थोडंसं मोठ्या पातेल्यामध्ये आपलं चीक होईल इतकंच, पण काढायचा अठास एवढा असतो ना, खूप असतो, अक्षरशः हात वगैरे अगदी चिकट होतात, त्याचे भांडे पण खूप पडतात. तर भांडे वगैरे सगळे ते घासून आणलेले आहे चिकाचं, हे बघा. तर म्हटलं सईपरी म्हटल्या तर माझाच मोबाईल कनेक्ट करावा लागतो ना टी व्हीला, तर पॉपकॉर्न पाहिजे म्हणले, तर इथं पॉपकॉर्न करायला आहे ना दोघांना खायला ठेवलेलं आहे. तर मोबाईल थोडं बघितल्या मूवी, मोबाईल गरम होते म्हणून त्यामुळे थोडं त्यांना थोडं मोठं ब्रेक घ्या, पॉपकॉर्न पण देते, पॉपकॉर्न खा, तर पिक्चरचा छान आनंद घ्या. तर खरंच छान वाटला छावा छावा मूवी. बरेच ताई मला म्हणत होते दाखव दाखव सईपरीला, तर रात्री बघण्यापेक्षा आताच बघा म्हणलं दिवसा, म्हणजे झोप पण त्यांची पूर्ण होईल. तर इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे बघा मी. तर हे पण बघा कधी सकाळी गेलेले आणखीन घरी आलेच नाहीत. सईला दाखवायला तेवढं दवाखान्याला आले होते, परत भर उन्हात गेले दुपारी साडेबारा एक वाजता. आपल्या तुरी पण फवारणी चालू आहे आणि सुगीचं वारं भरपूर आहे ना आता, तर फवारणी व्यवस्थित होईना, फवारणी परत मकला पण आपलं पाणी असं मळ्यातली कामं चालू आहेत. ऊन ऊन म्हणून पण चालत नाही असं हे बोलतात, एखादं पाणी जर चुकलं लगेच फरक पडत असतो पिकाला. तर इकडं मस्त पॉपकॉर्न आपलं तयार होत आहे ते, हे बघा पॉपकॉर्न रेडी होत्यात. आणि माझा मोबाईल पण त्यांना देऊन टाकते. संध्याकाळचा स्वयंपाक पण मला बनवायचा, चूल पेटून भाकरी भाजी भात हेच करायचं आहे. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ हे पण मला सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.